आपण बघू शकतो, महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचे, नगरपालिकेचे वारे सुरू झाले असून आपल्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी युती बघायला मिळत आहे. पण येवल्यामध्ये आपण बघू शकतो, आपल्याला एक अनोखी युती बघायला मिळत आहे. हा भुजबळांचा मतदारसंघ असून या ठिकाणी भुजबळांशी युती न करता शरद पवार गटाशी देखील युती शिंदे गटाने केली. या संदर्भात आपल्यावर शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, या येवल्याचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातनं आमचे सहकारी माणिकभाऊ शिंदे आणि मी स्वतः सातत्याने लोकांची डिमांड होती का या तालुक्याचा विकास, या शहराचा विकास झाला पाहिजे, त्याच्यासाठी चांगले लोक उभे केले पाहिजे आणि चांगल्या विचाराचे लोक असले पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही चांगल्या विचाराचे आणि चांगले स्वभावाचे सुशिक्षित असे उमेदवार आम्ही देतोय आणि त्यामुळे नक्कीच या येवल्या शहराच्या विकासाला हातभार लागणार आहे. ज्याला काहीतरी नॉलेज, आतापर्यंत मला आवर्जून आव्हान करायचं आहे, केंद्राचा एक रुपयाचा सुद्धा निधी आपण आणू शकलो नाही, इतकं अपयश वाटतं. मी साधा 54 तालुक्याचा आमदार असताना सुद्धा सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा 400-400 कोटी रुपयाचा येवल्या शहरासाठी निधी आणू शकतो. ही नगरपालिका जर आमच्या ताब्यात, माणिकभाऊच्या आमच्या ताब्यात जर दिली तर नक्कीच हा नगरपालिकेचा इतिहास आणि नाशिक जिल्ह्यातला एक एकदम चांगली नगरपालिका म्हणून घोषित होईल. केंद्राचा आणि राज्याचा निधी आणण्याची जबाबदारी हे सगळी आमच्यावर राहणार आहे. त्याच्यामुळे 100% या येवला नगरपालिकेच्या माध्यमातून येवला शहराचा चेहरा मेहरा बदलण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करणार आणि करतोय.
आपल्या समोरच शरद पवार गटाचे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, आपण यांची भाऊ, आपण युती केली, नेमकी काय कारण आहे? युती करण्याचं कारण काय?
असं आहे की एकंदरच चाललेलं चित्र, एक नामदार या मतदारसंघात असताना भाजप, सेना, शिंदे या तिन्ही गटाला एकत्र करू शकले नाही आणि शिंदे गटाने या ठिकाणी उमेदवार देण्याचं ठरवलं. आज आमदार किशोर भाऊ हे शिक्षक मतदारसंघात आहे, तरी त्यांनी येवले शहराच्या विकासाकरता भरीव असा निधी मिळवला आणि या पार्श्वभूमीवर आम्ही या निवडणुकीत बघितलं का युतीमध्ये जर बिघाडी होत असेल तर आपण शिंदे गटाबरोबर गेलं पाहिजे. नगराध्यक्ष पदाकरता या ठिकाणी शिंदे गटाचा उमेदवार हा सक्षम, सुशिक्षित आणि येवले विकासाचा दृष्टिकोन असलेला मिळालेला आहे, तेव्हा त्याच्या पाठीशी राहण्याचा निर्णय आम्ही घेतला.
आम्ही येवल्याच्या विकासासाठी दोन्ही एकत्र आले, असेही दोघांच्या वतीने सांगण्यात येत आहे. CK 24 ताससाठी चेतन कळस, येवला.